मी राजाभाऊ टांकसाळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्ह्याचा अध्यक्ष आणि सेंट पॉल स्कूलचा संचालक म्हणून येणाऱ्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त येणारा प्रत्येक बौद्ध नागरिक हा दीक्षाभूमीवर एक प्रेरणा घेऊन जातो. माझं सर्व प्रेरणा आंबेडकरी चळवळीतल्या सर्व कार्यकर्त्यांना एक आव्हान आहे की इथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दीक्षाभूमीवर आल्यानंतर शिका, संघटित व्हाची ही प्रेरणा घेऊन जावं. आपल्या गावातला शेवटच्या माणसाला शिक्षणाचे दारे खुले करावं, आर्थिकदृष्ट्या तो सक्षम कसा येईल यासाठी आपण प्रयत्न करावा. बाबासाहेबाचा विचार शेवटच्या माणसापर्यंत, सर्व समाजापर्यंत पोहोचावा, ही सर्वांना शुभेच्छा.